नमस्कार, Sadetodच्या आजच्या भागामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. काल पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अर्थात SRA वरती एक विराट मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चाचे काय विषय होते, त्या मोर्चामध्ये कुठले प्रश्न मांडण्यात आले, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत वंचितच्या पुणे शहरातील पदाधिकाऱ्यांसोबत. आपल्यासोबत आहेत परेशजी शिरसंगे, जे वंचितचे पुणे शहर उपाध्यक्ष आहेत. परेशजी, आपलं स्वागत Sadetodमध्ये. आणि काय काय मागण्या आपण त्या मोर्चा अंतर्गत केला, काय विषय मांडले, हे आपल्या प्रेक्षकांना आपण थोडक्यात सांगा.
येस, काल 27 ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने SRAच्या ऑफिसवर एक विराट मोर्चा काढला गेला, जो तुम्ही काल परवा आज पेपरमध्ये आणि काल व्हिडिओ बातम्यांमध्ये पाहिलाच असेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगण्याचं काय हे आहे की काल मागण्या कुठल्या मांडल्या गेल्या. एक सगळ्यात पहिला जो आपल्याकडं सध्या जे प्रोजेक्ट चालू आहेत व पिंपरी चिंचवड शहरामध्ये, पुणे शहरामध्ये काही काही प्रोजेक्ट 10-10 वर्ष रखडलेले आहेत.
बरोबर.
तर पहिलं प्रमुख मागणी बाळासाहेबांनी केली की जे SRAचे जे प्रकल्प आहेत ते महारेराच्या अखत्यारीत घेऊन या, म्हणजे त्याला एक टाईम लिमिट येईल, 5 वर्षामध्ये ते कंप्लीट होतील आणि जे करू नाही शकणार विकसक ते काम कंप्लीट 5 वर्षाच्या आतमध्ये, त्यांना मग बदलण्याची पण मुभा ठेवा.
बरोबर.
एक ते मागणी झाली. दुसरं सगळ्यात मोठं घर भाड्याचा हा जो प्रश्न आहे की आज तुम्ही बघत असाल जे प्रोजेक्ट चालू आहेत तिथं एकदम म्हणजे 3,000 रुपये, 4,000 रुपये असे भाडे देतात. आजच्या घडी, आजच्या काळात पुणे शहरामध्ये 3,000मध्ये तुम्हाला घर भाड्याने भेटू शकतं का कुठे?
अशक्य.
बरोबर. तर आजच्या बाजारभावाने किंवा मुंबईच्या धर्तीवर 15,000 रुपये दर महिना भाडं मिळावं, जे काही बाजारभावाने होईल. तिसरी गोष्ट, 310 स्क्वेअर फीटचं खुराड देण्याचं घाट घातला जातोय, त्याऐवजी 500 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया असलेला 500 स्क्वेअर फीटचा फ्लॅट झोपडीधारकांना मिळावा. चौथा विषय, या तुम्ही बघत असाल ह्या प्रकल्पांचे जी संमत्या घेताना जो काही घोळ चालतो, जी गुंडशाही चालते, ती दहशत माजवली जाते, पुणे शहरात सामान्य झोपडीधारक यासाठी वाचा कसा पोटणार? मुळात हे लोकांचं रिहॅबिलिटेशन करणं आहे का त्यांना विस्थापित करण्याचं काम आहे? हे तुम्ही बघून घ्या. हे राजकीय नेते जे स्वयंघोषित गल्लीतले जे पुढारी असतात ते त्यांना काही पैशांचं आमिष देतात, बिल्डर लोक गुंडांना हाताला घेतात, लोकांवरती दहशत माजून सह्या घेतात. ते पहिलं बंद झालं पाहिजे. भयमुक्त, दहशतमुक्त संमत्या घेतल्या गेल्या पाहिजेत जर कुठल्या विकासकाने येऊन SRAकडे मागणी केल्यास. परंतु बाळासाहेबांनी महत्त्वाची मागणी केली आहे की जर अशाच प्रकल्पांना सबमिट करून घ्या, ज्यामध्ये त्या स्थानिक लोक सोसायटी फॉर्म झालेली आहे, ते स्वतः त्यांनी तुमच्याकडे प्रपोजल टाकलंय आणि त्यांनी सुचवलेल्या बिल्डरलाच तुम्ही परवानगी द्या. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. या अशा महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातलेले आहे बाळासाहेबांनी. त्यातले सगळे मुद्दे मुख्य कार्यकारी अधिकारी खडके यांनी मान्य केलेले आहेत. आम्ही ह्याच्याविषयी पाठपुरावा राज्य सरकारशी करू हे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि यापुढे पुणे शहर पदाधिकारी त्यासाठी लढत राहतील.
याच्यामध्ये आता तुम्ही बोलता बोलता विषय सांगितले की स्थानिक पुढारी असतील, प्रशासन असतील, म्हणजे SRA चे प्रशासक असतील किंवा गुंडही, आपण तो शब्द घेतला की गुंड देखील, या सगळ्यांचं संगनमत चालू आहे असं आपण म्हणालात. आपण सुद्धा एका अशाच भागातून येता जिथे आत्ता झोपडपट्टीच्या पुनर्विकासाचा विषय मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याविषयी आपण थोडी माहिती सांगा. पण तत्पूर्वी आत्ता दिवाळीच्या काळामध्ये आपण काही बॅनरबाजी केली होती, तो विषय आपण आम्हाला थोडक्यात सांगू शकता का?
नाही, विषय बघा, सुरुवात तेच सांगतो मी, हे दुष्टचक्र जे सुरू झालंय ना, मी आता वडारवाडीतला रहिवासी आहे, मीही प्रकल्पग्रस्त होण्याच्याच मार्गावरती आहे, पण आमची टीम तिथे काम करतीये, सतत जागरूकता आणतीये. या सगळ्या आपल्यासाठी बरोबर नाहीये, आपण स्वतः सेल्फ डेव्हलपमेंट करूयात. जेव्हा आपल्याला ते डेव्हलपमेंट करण्याची आपली क्षमता होईल आपण तेव्हा करूयात, नाही की जे स्थानिक आमदारांनी धाडलेला बिल्डर असेल त्यांच्या प्रॉफिटसाठी त्यांना बळी पडण्यापेक्षा. तर त्याच्यामध्ये असं जाणवतं की 2017मध्ये जेव्हा इलेक्शन झाले होते तेव्हाही शीर्षकांमधनं वडारवाडी नाव हे गहाळ केलं होतं. नंतर मविआच्या काळामध्ये 2022ला त्रिसदस्यीय प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली होती, त्यावेळीही वडारवाडीचं नाव नव्हतं, गोखलेनगर पंचवटी हे शीर्षकाचं नाव होतं. तेव्हा मी आणि माझ्या टीमने आक्षेप घेतला होता, आम्ही आक्षेप नोंदवला होता, तेव्हा तो मान्य झाला, प्रभागाचं नाव चेंज झालं, बदल झाला, गोखलेनगर वडारवाडी पंचवटी असं प्रभागाचं नाव घोषित झालं, फायनल झालं. पण दुर्दैवाने काही कारणांमुळे इलेक्शन लागली नाही. यावर्षी परत आता 4 सदस्यीय प्रभाग रचना सुरू झालेली आहे, यामध्ये परत तो खोडसळपणा केला गेलेला आहे, वडारवाडीचं नाव मुद्दामून टाळलं गेलंय. यावेळी परत आम्ही आमच्या टीमने, मी स्वतः आम्ही हरकत घेतली, परंतु यावेळी जेव्हा दिसतंय की आता इलेक्शन तोंडावर आलेले आहेत, यावेळी त्यांनी आपली मागणी मान्य नाही केली. कारण काय आम्ही ते विचारतोय. पुणे शहरामध्ये 8 प्रभाग असे आहेत त्यांचे नाव बदल झालेले आहेत, त्यांच्यामध्ये आक्षेप घेतलेल्या जे नावं नाही आहेत ती वाढवली गेलेली आहेत. मग ह्या आमच्या प्रभागाला प्रॉब्लेम काय होता, इथल्या स्थानिक आमदारांना ही सोन्याची खाण वाटते का, कोट्यावधी पैशांची खाण वाटते का, इथले रहिवासी यांना जनावरं वाटतात का, की यांच्या जमिनी आपण लाटून घेऊया, या कोट्यवधी हजारो कोटींची जी मालमत्ता आहे, ती प्रॉपर्टी ती आपण ताब्यात घेऊयात, हे असं त्यांचं चाललंय का? मला तो प्रश्न आहे. हे मुद्दामून नाव काढलं गेलेलं आहे. पहिलं नाव काढून प्रतिनिधित्व इथलं संपवलं गेलं. आता असं दिसतंय की आता ह्यावेळी बीजेपीचं तिकीट मिळवायचं असेल, राष्ट्रवादीचं तिकीट मिळवायचं असेल, शिंदे सेनेचं तिकीट मिळवायचं असेल, तर जो पहिला प्लॉट खाली करून देईल त्याला आम्ही नगरसेवक करू, त्याला आम्ही तिकीट देऊ, असंच मला दिसायला लागलंय. फार काही नाही, दिवाळीच्या अगोदरच एक प्लॉट खाली झालेला आहे. तर हे नेमकं चाललंय काय? आणि तो प्रश्न SRAशीच मुद्दा निगडीत आहे.
म्हणजे एकाच वेळी तुमच्या प्रभागाचं नाव म्हणजे काय आपण घेतलं की शिवाजीनगर मॉडेल कॉलनी आणि वडारवाडी,
असं अपेक्षित होतं आपल्याला.
म्हणजे एकाच वेळी प्रभागाच्या नावातून वडारवाडी हे नाव नाकारायचं, म्हणजे टेक्निकली तुमचं अस्तित्व नाकारलं जाणार.
बरोबर. बरोबर.
आणि ऍट the same time जमिनी सुद्धा खाली करून घ्यायच्या आपले राजकीय कार्यकर्ते आणि गुंडांच्या संगनमतामधून.
मदतीने. हो.
म्हणजे एकूण विषय हा तुमच्या अस्तित्वाचीच लढाई आहे का असं मला दिसून येतोय.
येस. होय होय, नेमकं तेच सांगायचं आहे. हे आता आमच्या अस्तित्वाचीच लढाई आहे. आमच्या चार चार पिढ्या झालेल्या आहेत, आम्ही इथे राहतोय. आम्ही भटके समाजातले लोक आहोत, त्या प्रभागातले लोक आहोत. आमच्या चार चार पिढ्या इथे राहतात आहेत. आम्हाला याच्याशिवाय दुसरी जागा नाहीये. बरं, हे आता आमच्या मुळावरती उठलेत. यांना ते पैसे, त्यांना फक्त ते 1000 कोटी दिसतात आहेत. आमचं जीवनमान नाही दिसत आहे, आमचं राहणीमान, आमचं अस्तित्व नाही दिसत आहे. राहिली दुसरी गोष्ट, SRA आमच्यासाठी बरोबर का नाहीये? कारण आमच्या पिढ्यानपिढ्या इथं राहत असल्यामुळे आमच्या फॅमिलीज एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत, त्या सगळ्यांना तुम्ही पात्र करणार आहात का? ह्याचं उत्तर नाही. त्याचं उत्तर आहे की नाही, सगळ्यांना घरं देऊ शकत नाही. तर का नाही देऊ शकत? तुम्ही बदल करा ना, तसं घडवून आणा. ते झाल्यानंतर मग तुम्ही आम्हाला जे काही आम्ही काल वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांनी जे काही मागण्या केल्यात त्या मागणी त्या स्वरूपात आम्हाला तुम्ही प्रोजेक्ट करा ना, सांगा, मग आम्ही तयार होऊ. पण आता काही तसं होताना दिसत नाही आहे. हे सगळी लोकांची पिळवणूक करण्याचं चाललेलं आहे. लोकांना इथनं कसं वेशीच्या बाहेर टपार टाकता येईल हे सगळं दिसतंय.
म्हणजे एकूण विषय तुमच्या अस्तित्वावरती आहे. मग आता भविष्यामध्ये आता आपण मागण्या केल्या ठीक आहे, पण आगामी महापालिका असेल त्या सगळ्या महापालिकेच्या दरम्यान तुम्ही लोकांपर्यंत हा विषय कसा नेणार आहात?
नाही, आम्ही जागृती करतोच आहे. आम्ही 2017 पासनं SRA विरोधी कृती समितीच्या मार्फत आम्ही प्रयत्न करतोच आहे. ही काही एका दिवशी करून होणारी गोष्ट नाहीये. इलेक्शन आलेत म्हणून करायचं नाहीये. हे सतत जागृती आम्ही करतोय, जागरूकता राहतोय. पण काही लोक आहेत, स्थानिक आमदार आमचे शिवाजीनगरचे आहेत, त्यांना ज्यांना आता तिकीट हवे बीजेपीचं, ते त्यांच्यासाठी लोकांना काय म्हणतो आपण आश्वासन देतात, खोटी आश्वासनं देतात, जागा मोकळी करून घेतात. तरी आम्ही प्रयत्न करतोय, करत राहू, आंदोलन करू, अजून घरोघरी दारोदारी जाऊन अजून एक जागरूकता करू.
परेशजी, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आणि एकूणच हा संघर्षाचा मुद्दा नुसता जागेचा नाही, तर हा अस्तित्वाचा आहे, हा नावाचा आणि पुढच्या पिढ्यांचा देखील आहे. आपण एकूणच बघतोय 2022 नंतर महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर पासूनच कशा पद्धतीनं नुसतं मुंबईतलं नाही, पुण्यातलं नाही, तर महाराष्ट्रातीलच एकूण मोक्याच्या ठिकाणच्या भूखंडांचं श्रीखंड कशा पद्धतीनं राजकीय राजकारणी, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सगळे टोळ भैरव आणि त्यांचे जे लागेबंदे असणारे स्लीपिंग पार्टनर आहेत, जे बिल्डर लॉबी आहे, त्या सगळ्यांच्या हातामध्ये कसे हे भूखंड देण्यात येत आहेत याचं सगळं राजकारण आपण या माध्यमातून बघतोय. आणि त्यातच पुणे पिंपरी चिंचवडचा मुद्दा जो वंचितने उचललाय, परेशजींनी आपल्या वडारवाडी भागामध्ये जो मुद्दा उचललाय, त्यामध्ये येत्या काळात काय होईल हे बघणं आपण लक्ष ठेवूनच असणार आहोत. या सगळ्या विषयावर आपल्याला काय वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजवंत, प्रकल्पग्रस्त आणि SRAच्या माध्यमातून भरडल्या जाणाऱ्या गरजवंतांपर्यंत पोहोचवा. पाहत रहा Sadetod. धन्यवाद.